MASTERMIND या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा काय टॉपिक आहे, आपण अभ्यास करणार सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी मुलांना अभ्यास करावा लागतो. मग अभ्यास कसा करावा यासाठी time table पाहिजे. सगळ्या अभ्यासक्रमासाठी मिनिमम 5 घंट्याचा ते 12 तास असा आपण time table बनवणार आहोत. तर मी तुम्हाला 12 तासाचं time table दिवसभरातून तुम्हाला एका दिवसातून 24 तास असतात, 12 तासाचा time table मी तुम्हाला बनवून देत आहे. तर बघा या बोर्डाकडे बघा, सकाळी उठायचं, सकाळी 5 ते 10 वेळ घ्यायचा, इथं 5 तास भेटतात. दुपारी 1 ते 4मध्ये 3 तास भेटतात. मग सायंकाळी 6 ते 9 यायचं, त्यात 3 तास भेटतात आणि झोपेतून शिक्षणाला 1 तास द्यायचं. असे सगळे मिळून तुम्हाला हे 12 तास होतात. 5 आणि 3 8, 9 10 11 12, 12 तास भेटतात. मग काय होते, उरलेला जो वेळ आहे खेळण्यासाठी, इथं जे भेटतात इथे 3 तास भेटतात. म्हणजे तुम्ही 10 वाजता उठायचं, जेवण खाऊन जे काय करायचं, पण तुम्ही 10 ते 1 याच्यामध्ये तुम्हाला 3 तास भेटतात आणि इथे 4 ते 6 2 तास भेटतात. म्हणजे 3 आणि 2 5 घंटे तुम्हाला खेळण्यासाठी भेटत आहे. 12 तासामध्ये तुम्ही अभ्यास करू शकत आहे. मग 10 वाजता तुम्ही झोपून जायचं, म्हणजे सकाळी 5 वाजता उठायचं, 5 ते 10 अभ्यास करायचं, मग 10 वाजता उठून जेवण खाऊन करून खेळायचं, मोबाईल बघा, गेम खेळा, जे काय करायचं करा, रिलॅक्स व्हा. मग पुन्हा 1 वाजता अभ्यासाला बसा, 4 वाजेपर्यंत अभ्यास करा. मग काय करा, 4 वाजता उठायचं, जेवण करा किंवा मोबाईल बघा, काही जे काय करायचं मस्त मजा करा. 6 वाजता पुन्हा बसायचं, 9 वाजेपर्यंत अभ्यास करायचा, 9 वाजता उठायचं, जेवण हमखास 9 वाजता झालं पाहिजे, 9:30 वाजेपर्यंत जेवण आणि मग झोपून चाललं जायचं. मग झोपताना काय होते, हा 1 तास आपण म्हणत आहोत, पण हा 1 तास कसा झोप तर लवकर लागत नाही. मग 1 तासामध्ये तुम्ही झोपेतून शिक्षण घ्यायचं. म्हणजे जेवढा हा तुम्ही अभ्यास केला आहे, 12 तास 11 तास अभ्यास केला आहे, 1 तासाचं रिव्हिजन असं करून तुम्ही 12 तासाचा अभ्यास पूर्ण फॉलो करता. ह्या 12 तासाचा अभ्यास करणं म्हणजे UPSCची परीक्षा, MPSC असो, जगातली कुठलीही कठीणातली कठीण अभ्यासक्रम असो, तो तुम्ही सहज पास करू शकणार आहात.